लोकसभा निवडणुकाआधीच राज्यसभा निवडणुकांचं बिगुल वाजले. राज्यातील राज्यसभेच्या 6 जागा रिक्त होत आहेत. त्या 6 जागांसाठी 27 फेब्रुवारीला मतदान होईल आणि त्याच दिवशी निकालही लागेल. सध्या रिक्त होणाऱ्या जागांमध्ये भाजपच्या 3 आणि महाविकास आघाडीच्या 3 जागा आहेत. पण राज्यात झालेल्या पक्षफुटीमुळे आता समीकरणं बदलली आहेत. भाजपचे 3, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदेंच्या शिवसेनेचा प्रत्येकी 1 उमेदवार, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या उमेदवाराला राज्यसभेवर जाण्याची संधी आहे. पण महायुतीकडून कोणत्या उमेदवारांना राज्यसभेवर पाठवलं जाणार, कोणत्या उमेदवारांच्या नावाची चर्चा आहे, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. केंद्रीय मंत्री narayan rane, केंद्रीय राज्यमंत्री व्ही मुरलीधरन आणि प्रकाश जावडेकर हे 3 भाजपचे खासदार निवृत्त होत आहेत. तर महाविकास आघाडीत काँग्रेसचे कुमार केतकर, शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण निवृत्त होत आहेत. याआधी शरद पवार गटाने 41 आमदारांविरोधात अपात्रता याचिका दाखल केली आहे. तसेच अजित पवार देखील 53 पैकी 43 आमदार आपल्याकडे असल्याचा दावा करतात. त्यामुळे शरद पवार गटाकडे जवळपास 10 आमदार तर ठाकरे गटाकडे जवळपास 15 आमदार आहेत. त्यामुळे या दोन्ही गटांना आपापली जागा राखता येणार नाही हे जवळपास स्पष्ट आहे. काँग्रेसकडे 45 आमदार असताना काँग्रेसला त्यांची जागा राखता येईल. 6 पैकी 5 जागा जिंकण्याची संधी महायुतीला आहे. यामध्ये भाजपचं पारडं जड आहे. अकोला पश्चिमचे आमदार गोवर्धन शर्मा यांचं निधन झालं, त्यामुळे सध्या भाजपकडे 104 आमदार आहेत. शिवाय त्यांना 13 अपक्षांचा पाठिंबा आहे, तसेच मित्र पक्षांचाही त्यांना पाठिंबा आहे. यामुळे भाजपला 3 जागा जिंकता येतील. आता या 3 जागांसाठी भाजपकडून 4 नावांची चर्चा आहे. यात पहिलं नाव येतं ते म्हणजे Vinod Tawde यांचं. Vinod Tawde यांचा विचार केला तर त्यांचं 2019ला विधानसभेचं तिकीट कापलं, पण त्यानंतर त्यांना पक्ष संघटनेत घेतलं. सुरुवातीला राष्ट्रीय सचिव आणि त्यानंतर बढती मिळून राष्ट्रीय महासचिव करण्यात आलं. त्यांच्यावर हरियाणाची जबाबदारी सोपवण्यात आली. तिथंही त्यांनी भाजपचा झेंडा रोवला, तिथं भाजपचं सरकार आलं. सध्याचं उदाहरणच घ्यायचं झालं तर तावडेंना बिहारची जबाबदारी सोपवली आणि तिथंही नितीश कुमारांना भाजपच्या तंबूत परतवण्यास तावडेंना यश आलं. तावडेंची कामगिरी बघून भाजपची केंद्रीय टीम त्यांच्यावर खुश असल्याचं बोललं जाते. तावडेंचं वाढलेलं वजन आणि त्यांची कामगिरी बघून भाजप त्यांना महाराष्ट्रातून राज्यसभेवर पाठवणार असल्याची जोरदार चर्चा आहे. राज्यसभेसाठी भाजपकडून चर्चेत असलेलं दुसरं नाव म्हणजे vijaya rahatkar. त्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या महापौर पदापासून तर त्यांनी भाजपच्या राष्ट्रीय सचिव पदापर्यंत मजल मारली. सध्या त्या संघटनेत चांगल्याच ॲक्टिव्ह आहेत. नुकतीच त्यांना राजस्थानच्या सहप्रभारी पदाची जबाबदारीही देण्यात आली होती. निवडणुकीच्या आधी ही जबाबदारी मिळाल्यानं रहाटकर यांच्यासमोर भाजपचं सरकार आणण्याचं मोठं चॅलेंज होतं. राजस्थानमध्ये भाजपनं सत्ता खेचून आणली, त्यानंतर आता vijaya rahatkar यांना राज्यसभेवर पाठवण्याच्या हालचाली सुरू झाल्या असल्याचं बोललं जाते.
यात तिसरं नाव येतं ते म्हणजे narayan rane यांचं. narayan rane हे राज्यसभेतून निवृत्त होत आहेत. राणेंचं रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये वर्चस्व पाहता त्यांना भाजप लोकसभेच्या मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. पण राणेंना लोकसभा लढायची नसेल तर त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाऊ शकतं किंवा एका घरात एक पद भाजपच्या या धोरणानुसार राणेंना पूर्णपणे थांबवलं सुद्धा जाऊ शकतं. मग narayan rane नाही तर भाजपचा राज्यसभेसाठी तिसरा उमेदवार कोण असेल तर हा प्रश्न आहे. तर तिसरा उमेदवार म्हणून pankaja munde यांच्या नावाचीही चर्चा आहे. गेल्या वर्षी त्यांना विधान परिषद आणि राज्यसभा दोन्ही मिळालं नाही. दुसरीकडे धनंजय मुंडे भाजपसोबत सत्तेत आल्यामुळे परळी विधानसभा मतदारसंघही पंकजांसाठी कठीण आहे, कारण धनंजय मुंडे इथून विधानसभेचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंकजा मुंडेंना राज्यसभेत संधी दिली जाऊ शकते. आता भाजप कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब करतं हे बघणंही महत्त्वाचं आहे. भाजपला 3 जागा गेल्यानंतर महायुतीकडे आणखी 2 जागा उरतात. या शिंदेंकडे 40 आमदार आहेत आणि मित्रपक्षांचा पाठिंबा आहे. यामुळे शिंदेंना एक उमेदवार राज्यसभेत पाठवण्याची संधी आहे. या शिंदेंकडून एकमेव नाव समोर येतं ते म्हणजे नुकतेच काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केलेले milind deora. milind deora काँग्रेसकडून दक्षिण मुंबईच्या जागेसाठी आग्रही होते, पण ही जागा महाविकास आघाडी ठाकरे गटाला सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे milind deora यांनी शिवसेनेत प्रवेश केला तरीही त्यांना लोकसभेसाठी दक्षिण मुंबईची जागा मिळण्याची शक्यता कमीच आहे, कारण इथून भाजप मजबूत दावेदार आहे. त्यामुळे milind deora यांना राज्यसभेत पाठवलं जाईल असं बोललं जाते. आता महायुती शेवटची एक जागा उरते, त्यात अजित पवार गटाचा नंबर लागू शकतो, कारण अजित पवार त्यांच्याकडे 43 आमदार असल्याचा दावा करतात. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडे किती आमदार आहेत हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. या निवडणुकीच्या निमित्तानं कदाचित आमदारांचा आकडा समोर येईल, पण अजित पवारांना एक उमेदवार राज्यसभेवर पाठवण्याची संधी आहे. यात एक नाव समोर येतं ते म्हणजे अजित पवारांचा मुलगा parth pawar यांचं. parth pawar यांना 2019ला लोकसभेची उमेदवारी मिळाली, पण तिथं त्यांचा पराभव झाला. आता पार्थ पवारांना मावळ किंवा शिरूरमधून लोकसभेच्या मैदानात उतरवणार अशी चर्चा होती, पण मावळमध्ये शिंदेंचे खासदार आहेत आणि शिरूरमध्ये शरद पवार गटाकडून अमोल कोल्हेंचं तगडं आव्हान आहे. parth pawar सध्या नवखे खेळाडू आहेत. गेल्या वर्षी राष्ट्रवादी संघटित असून सुद्धा पार्थ पवारांचा पराभव झाला होता. आता तर राष्ट्रवादीत फूट पडली, त्यामुळे पार्थ पवारांना सेफ करत त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाण्याची शक्यता आहे. अर्थात महायुतीमध्ये भाजपकडून Vinod Tawde, vijaya rahatkar, narayan rane किंवा pankaja munde, शिंदेंकडून milind deora, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून parth pawar या सगळ्या उमेदवारांची राज्यसभेच्या निवडणुकीसाठी चर्चा आहे. पण महायुतीतले हे तिन्ही पक्ष कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब करतात हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीकडून राज्यसभेवर कोणाचा नंबर लागणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.